नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला, बरेच दिवस झाले, येता का सांगा पट, येता का?
ते अलीकडे ओढा नाही ते वायरला.
हॅलो, नमस्कार बाबाजी दादा, खूप खूप स्वागत आहे. बोला. लाईक केलं, thank you so much like केल्याबद्दल. कसे आहात? बोला. हॅलो हॅलो, बोला ना, बोला. Fast, first like, fast comment. Thank you, thank you so much.
हा.
चहा झाला का? ओ ताई, हो हो, चहा झाला. तुमचा झाला का? चपात्या. आज काय मेनू <laughs> करू ना काहीतरी, चपाती, भाजी, पोळी काहीतरी बनवू. गोबी, फ्लावर, फ्लावर काय म्हणतात त्याला, फ्लावर का गोबी? जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभु का नाम लो, सबका कल्याण होगा. जय श्रीराम, जय श्रीराम. रात्री आमची तर लाईटच नव्हती. रात्री लाईव्ह घ्यायची होती तर लाईटच नव्हती. लगे रात्री 10च्या नंतर लाईव्ह लाईट आली. बोला, लाईक करा सगळ्यांनी, पटापट पटापट जॉईन व्हा.
बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट जॉईन व्हा. लाईक केलं, thank you. Comment पण करा. गणपती झालं का आगमन? गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बरोबर दिसत नाही का? सांगा मला, दिसतं का नाही बरोबर? हॅलो हॅलो ताई दादा नमस्कार. लाईक करा, केलं नसेल तर. मी लाईट टाकून येते बाहेरचा. थोडा अंधार झाला, पलीकडे गेलं ते. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट बोला. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. कोणाकोणाचं आगमन झालं सांगा मला. हॅलो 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 दीदी, स्वयंपाक झाला का? चहा पाणी झाला का? गणपती बसले का? हो, चहा पाणी झाला, बाप्पा बसले, आरती झाली, सगळं झालं. आता स्वयंपाक बनवते. माळी दादा खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. लाईक केल्याबद्दल thank you. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार.
लाव बाहेरचं लाईट.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. झाले का बाप्पा बसले का तुमचे? लाईक करा ना, लाईक करा पटापट पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. हो हो बोला ताई दादा, आज काय स्पेशल गोड धोड? आज मोदक बनवले होते मस्त, बाप्पासाठी मोदक खाल्ले पण, खाल्ले पण बरं मोदक. हो बसले, अच्छा खाल्ले मोदक. <laughs> छान बनवले होते गुळ खोबऱ्याचे, उकडीचे मोदक, तळणीचे मोदक. कोणी कसे बनवले सांगा मला. कोणी कोणी बनवले उकडीचे मोदक? अनुजाताई, शीतलताई, आरतीताई, सीमाताई, मोहिनीताई, चला पटापट. भारतीताई, अहो ताई येते का पण हाताला एकच काम कुठलं तरी. <laughs> क मांकिस न त्याला भिजवाला. अहो ताई येते का पण हाताला एकच काम करा कुठलं तरी. म्हणजे काम सगळंच करावं लागतंय. <laughs> काम एक करून कसं होईल बरं सांगा.
बाप्पाची आरती चालू झाली मंडळातली. आवाज येतो का तुम्हाला? स्पीकर नाही, साऊंड नाही लावलेत आणखी. आत्ताच आगमन झालंय, आरती चालू आहे वाटतं. बोला सगळ्यांनी लाईक करा, पटापट पटापट कमेंट पण करा. चॅनलवर जे जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
इथं टाकायला जमत का?
जमन ना, त्याला काय झालं, ते तर डायरेक्ट आहे.
गेले बाई महागार.
नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात?
छान झालं.
गणपती बाप्पा मोरया. शुभ संध्याकाळ. झाले का बाप्पाचे आगमन? लाईक केलं, thank you. कोणी लाईक केलं तर कमेंट पण करा. आता परत 2-3 दिवस लाईव्ह राहणार नाही, कारण गौराई येणार आहे. गौराई आहे माझ्या घरी. ओ हो का, अच्छा. हो काय, काय म्हणता? मस्त. तोपर्यंत 1 लाख होऊ तुझे. Thank you, thank you. हा, हॅलो ताई, नमस्कार. शिवताई, खूप खूप स्वागत आहे. मस्त बसवलेत ग बाप्पा, मस्त बसविले. Thank you so much. All Singh वाले गाव आले MP star, म्हणजे मला नाही कळलं बाप्पा. Thank you so much ग, तू पाहिले का? Thank you. All shipping वाले गाव वाले M M AMP star. <laughs> काय म्हणता का बाबा, आपला तर काय कळत नाही. तुझा पण छान आहे ग. आवडते, स्वयंपाक करते. हो हो, कर कर. मी पण नेमकीच लागले. किती दिवस झाले लाईव्हच नाही. मला चला आज थोडीशी घेऊ. परत मग गौराई बसवल्याचे ना, तर मग धन्यवाद. हो गो बाया बाया, धन्यवाद लगे धन्यवाद नको बोलू गो बाई. <laughs> Thank you thank you, धन्यवाद. ते काय म्हणते, thank you म्हणल्यावर काय म्हणते सांग मग.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, करू मी गणेशनाथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट जॉईन व्हा. 10 तरी लाईक झाल्या पाहिजे ना. मराठीत कमेंट करा प्लीज. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. तिकडं मस्त उजेड झाला. बोला.
आहे बाय.
फक्त 5 मिनटं लाईव्ह घेणार आहे, जास्त नाही घेणार, पैसे जाते नाही तर. एवढं करणार राहिले.
आपल्या घरात लय भारी येतं का, ते भारी फुटायला.
लाईक केलं, thank you. Comment पण करा. लाईक केलं आहे, अच्छा, सॉरी. हा, बोला. त्यामुळे पटापट पटापट लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बोला.
नाही बाई, मला हे वाटायला लागलं म्हणून माझ्या एकदा सव लागूस तर. पण लय फास्ट होईन बी, पहिल्या नंबरलाच आहे नाही काय पण डायरेक्ट म्हणजे.
बोला, लाईक करा, कमेंट करा. मराठीत कमेंट करा ओ. हाय ताई, हॅलो दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. झालं का जेवण? हो, चालू आहे बनवणं. कुठं हरवले होते इतक्या दिवस? हम्म? बोला. उमेश दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. बोला. आज गणपती बाप्पा आहे माझा. अच्छा, गणपती बाप्पा आहे, ओके. झाले का आगमन बाप्पाचे? मग बाप्पाचे आगमन झाले का मग? इंग्लिश कमेंट काय असेल तर असो. 8 नंबर, 8 नंबर लाईकचे बटन दाबले आणि आहे सर्वांच्या साक्षीने, तरी माझी हजेरी नोंद करून घ्यावी, अडचण नको. सूचना संपली. गणेश दर्शन मॅडम नमस्कार, शुभ सायंकाळ. झाला का चहा पान नाश्ता वगैरे? हो, सगळं झालं. <laughs> हो हो, तुमची हजेरी मांडून घेतली. काय झालं? लाईक केलं लाडू ताई. लाडू ताई, लाडू कुठं गेला? लाडू बाप्पाला ठेवला की काय? नुसतं ताईच बाप्पा विसरले की काय लगे?
लाईक केलं, thank you like केल्याबद्दल, thank you so much. मला वाटलं सगळे विसरले मला, मी लाईव्ह बंद करणार होते आता. एक लाईक करा कोणीतरी, म्हणजे 10 लाईक होती. फ्लावरची भाजी दिसते. हो मिस दादा, फ्लावरची भाजी आहे आज. मी तर गोबीच म्हणते, पण तुम्ही फ्लावर म्हणता. हो, एक लाईक करा नुसतं बस. 10 लाईक, 10 लाईक होतील. 5च मिनटं लाईव्ह घ्यायची मला, जास्त नाही घ्यायची. पण मला लय दिवस झाले घेतली नाही, त्यामुळे मला चला घेऊ. चला एकच लाईक करा, एक लाईक फक्त, मग मी बंद करते लाईव्ह. एक लाईक केलं का मी लाईव्ह बंद करणार आहे. सध्या खूप काम आहे घरात. हाय हाय ओजाताई, कशा आहात? एक लाईक करा. Thank you so much like केल्याबद्दल. फ्लावरची भाजी करते. हो
झालं का 10?
झाले 10, झाले 10. बोला.
बर.
हाय ताई, हॅलो हॅलो, नमस्कार. तर शिजत आता हे.